बघ हा लोकसमारोपाचा कार्यक्रम असतो तो हलक्या फुलक्या वातावरणात होतो याच्यामध्ये कोट्या चिंटे काढणं याच्यामध्ये शाब्दिक कोट्या जोक्स आणि एक हलकं फुलकं वातावरण असतं आणि त्या वातावरणामध्ये वेगवेगळ्या गोष्टी होत असतात मला असं वाटतं की हे त्याच्याच पैकी एक गोष्ट आहे आम्ही मुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांनी सांगितलं या बाजूला या तुम्हाला एकूण तीस स्कोप नाही तुम्हाला स्कोप आहे ताबडतोब बदल होतो असा नाहीये आजचा कार्यक्रम हा एक वेगळा असतो आणि मला असं वाटतं की त्याला त्याच नजरेत बघितलं पाहिजे नाही आम्ही चेहरे वाचत नाही ते स्वतः फार गंभीरच असतात असे ते फार कमी बोलतात गंभीर असतात त्याच्यामुळे मला असं वाटत नाही की त्यांच्या चेहऱ्यावर ना काही राजकारणाचे आददास बातम्यासाठी हलक्या भलत्या वातावरण की आणि बरं बाप म्हणण्याचा तयारी थोडक्यात गेले नेहमी प्रवीण तर सांगतो कशी तयारी करा मंत्रीपदाची असं म्हटलं ना ह्या शाब्दिक कोट्या चालू असतात आणि हा एक असा कोट्यांचा भाग आहे विरोधी पक्ष